काय केलं ते मला त्यांना व्यक्त होत नव्हतं. कार्यक्रमाला उशीर झालाय, जास्त मला बोलायचं होतं, पण जास्त मी न बोलता व्यासपीठाची एक दिलगिरी व्यक्त करतो आणि फक्त कविता त्यांच्यासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा एक अहवाल त्यांच्यासमोर व्यक्त करतो. सेवापूर्ती कार्यक्रम खाडे सरांचा. सेवापूर्ती कार्यक्रम खाडे सरांचा. रयत शिक्षण संस्थेचे बोधवाक्य आहे. रयत शिक्षण संस्थेचे बोधवाक्य आहे, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. रयत शिक्षण संस्थेचे बोधवाक्य आहे, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. जन्मापासूनच संघर्ष करून घेतले आहे तुम्ही सो कष्टातून शिक्षण. 20 जुलै 1966 सालच्या, 20 जुलै 1966 सालच्या जन्मापासून गरिबीला तोंड देत कुटुंबाला आधार दिला तुम्ही. गरिबीला तोंड देत कुटुंबाला आधार दिला तुम्ही. वडिलांच्या विचारांवर पाऊल ठेवून कुटुंबाचा वाली झाला तुम्ही. लहानपणापासूनच सर्वांबरोबर कष्ट करून, लहानपणापासूनच सर्वांबरोबर कष्ट करून शिक्षणाचा कोरम पूर्ण केला तुम्ही. अगदी लहान वयात ही मामा, अगदी लहान वयात ही मामा कष्टातून आनंद शोधून शिक्षण पूर्ण केलं हो तुम्ही. 1992 सालापासून वयाच्या 26व्या वर्षात शिक्षकी पेशात पदार्पण केलं मामा तुम्ही. 1992 सालापासून वयाच्या 26व्या वर्षात शिक्षकी पेशामध्ये पदार्पण केलं मामा तुम्ही. तेव्हापासून मामा अखंड 32 वर्ष सेवा आंबेगावमधल्या म्हाळुंगे पडवळ, इंदापूरमधल्या शेळगाव भिगवण स्टेशन आणि बारामतीमधील डोरलेवाडी या ठिकाणी पूर्ण केली तुम्ही. रयत शिक्षण संस्थेला शोभेल असेच कार्य करत राहिला तुम्ही. रयत शिक्षण संस्थेला शोभेल असेच कार्य करत राहिला तुम्ही. घडवलेले विद्यार्थी शिक्षणाने सर्व गुण संपन्न झालेच, पण त्याही पेक्षा संस्कारांनी आणि विचारांनी अष्टपैलू घडवलेत मामा तुम्ही. कारण शेळगावमध्ये ज्यावेळेस मामा होते त्यावेळेस त्या शेळगावमधली जी बॅच आहे ती संपूर्ण बॅच आज शिक्षक माझ्याबरोबर इंदापूरमध्ये कार्यरत आहेत. आणि ज्यावेळेस मामांचं नाव येतं त्यावेळेस ते अभिमानाने सांगतात की खाडे सर इतके कठोर म्हणजे प्रेमळ आणि गणितामध्ये शिकवण्याची त्यांची हातोटी आणि प्रशासनावर असलेली त्यांची पकड इतकी भक्कम होती की अख्खं शेळगाव त्यांना घाबरायचं. शिक्षकी पेशाला शोभेल असेच वर्तन सदैव ठेवले तुम्ही. शिक्षणाबरोबर कौटुंबिक जबाबदारीचे भानही राखले तुम्ही. सगळ्या वक्त्यांनी मगाशी सांगितलं की शैक्षणिक कार्यामध्ये त्यांनी रयत शिक्षण कोणतं कार्य केलं, कशा प्रकारचं कार्य केलं आणि काय काय केलं. पण मी जराशी नातेवाईक या भाचा या संदर्भाने घराच्या बाबतीमध्ये बोलेन. शिक्षणाबरोबर कौटुंबिक जबाबदारीचे भानही राखले तुम्ही. बायका पोरं यांना कवटाळून मामा कधीच बसला नाही तुम्ही.
आई वडिलांच्या शब्दाला पुढे नेताना भावांना आणि बहिणींना कधीच विसरला नाही तुम्ही. खूप माणसं असतात, शिकतात, शिकल्यानंतर उडून निघून जातात, कुटुंबाकडे पुन्हा बघत सुद्धा नाही. पण मामांकडे बघून आज आम्ही लहानाचं मोठं झालोय. त्यांनी आई वडिलांच्या शब्दाला पुढे नेताना भावांना आणि बहिणींना कधीच विसरला नाही तुम्ही. शेतकरी भावासाठी आणि आपल्या लाडक्या बहिणीसाठी सदैव कर्तव्याला जागलात मामा तुम्ही. आपलीच नोकरी आणि आपलीच बायका पोरं. आज जर परिस्थिती बघितली तर खूप भयान परिस्थिती या समाजामध्ये आहे. जुनी माणसं खरीच कर्तृत्वान आहेत, नशीबवान आहेत. आपलीच नोकरी आणि आपलीच बायका पोरं एवढीच कुटुंबाची व्याख्या तुम्ही कधीच नाही केली. एकत्रित कुटुंबाची 25 माणसाची जबाबदारी कुटुंब प्रमुख सांभाळताना, कुटुंब प्रमुख म्हणून सांभाळताना स्वतःच्या मुलांनाही भावांच्या मुलासारखंच हाताला धरलं तुम्ही. दोन नव्हे तर तब्बल 15 मुलांच्या बरोबरीनं घरामध्ये 15 मुलं होती. दोन नव्हे तर तब्बल 15 मुलांच्या बरोबरीनं 12 भाच्यांचाही पालक झाला तुम्ही. 12 भाच्यांचाही पालक झाला तुम्ही. पैशाचा मोह न दाखवता सर्वजणांना आपल्या संस्कारानेच घडवलं मामा तुम्ही. आज जेवढे भाचे आहेत, जेवढे पुतणे आहेत, जेवढे मुलं आहेत, त्यातला एकही मुलगा व्यसनी नाही. सगळे निर्व्यसनी आहेत, संस्काराने वाढलेले आहेत, सर्वांचा मान ठेवणारे आहेत. शिक्षणाबरोबर त्यांच्या भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या गरजाही विसरलात मामा तुम्ही. आता त्यांनी संपूर्ण सांगितले, मला खूप बोलायचं होतं, पण आता मी फक्त कवितेच्या माध्यमातून त्यांचा इतिहास, त्यांचा प्रसंग तुमच्या समोर मांडतोय. शिक्षणाबरोबर त्यांच्या भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या गरजाही विसरलात मामा तुम्ही. स्वतःला मिरवण्यापेक्षा सर्वांच्या भवितव्याचा विचार करून सर्वांना सुखी केलं तुम्ही. लग्नाच्या प्रत्येक निर्णयाला आता सांगितलं की मी सांगेल त्याच्याशीच लग्न. इतक्या पुतण्या, इतके पुतणे, इतके मुलं, भाचे, कोणाचंही लग्न असल्या मामांनी सांगितलं ना फायनल. लग्नाच्या प्रत्येक निर्णयाला मामा तुम्हीच हिमतीने तोंड दिलं. वाईट झालं तरी माझ्याच वाट्याला, वाईट झालं तरी माझ्याच वाट्याला आणि चांगलं झाले तरी माझ्याच नशिबाला, याची पर्वा न करता धैर्याने प्रसंगांना तोंड दिलं तुम्ही. आजकाल कोण करतं एवढं कोणासाठी, आजकाल कोण करतं एवढं कोणासाठी. स्वतःच्या कुटुंबाबरोबर भाच्यांचेही लग्न कार्य, शिक्षण पुढं होऊन गेले. तसा सगळ्या संपूर्ण कुटुंबामध्ये मी मोठ्या बहिणीचा, त्यांच्या मोठा भाचा असल्यामुळं बऱ्यापैकी ते कारभारी आणि मी मिनी कारभारी असायचे. वर्षातून एकदा सगळ्यांना कपडे घ्यावा लागायचे. मग मामा मला म्हणायचे की तू मोठा आहे, तू धर, तुझ्याकडे पैसे धर, आणि सगळ्या 5-25 मुलांना एकदाच दिवाळीचे कपडे.
एकदा दिवाळीचा बाजारभर. आणि अशा प्रसंगांना त्यांनी मला सारखं पुढं केलं आणि त्या प्रसंगामध्ये त्यांच्यासारखंच माझं झालं की मलाही कधी त्यांच्याकडून कपडे मिळाले नाही, कारण मी मिनी कारभारी असल्यामुळे मी माझ्या कधी विचार केला नाही. मला पैसे दिलेत 50,000, तर 50,000मध्ये 25 मुलांची कपडे कशी भागतील या विचाराने त्यांनाच कपडे घेतो आणि मी तसाच राहायचो. मामा म्हणायचे पुढच्या वेळेस तुझा नंबर, कारण भाचेच तेवढे होते, जवळजवळ 12 भाचे, 14 पुतणे आणि मुलं, 26 मुलांचा दिवाळी करायची. त्यांचा बाजार भरायचा म्हणजे सोपं काम नव्हतं त्या काळी. तब्बल एक हाती स्वतःच्या निर्णयावर, तब्बल एक हाती स्वतःच्या निर्णयावर 17 लग्न पार पाडले तुम्ही. कुटुंबातील सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि तुमच्याविषयी आत्मीयता जपली नेहमी तुम्ही. एवढं सारं कुणाच्याही नशिबात नसतं मामा, एवढं सारं कुणाच्याही नशिबात नसतं सहजासहजी. आजच्या काळात एक लग्न जमवायचं सुद्धा नाकी नव येतं काहींसाठी. बघा, एकच मुलगा असला तरी लग्न जमत नाही, पण मामांनी शब्द टाकला आणि लग्न जमलं, कारण संस्कार तसे होते. मुलांवर जे संस्कार होते, घराची जी रीत होती ती लोक म्हणायची खाडे सरांच्या घरातली मुलगी ना एकच नंबर असणार, तिला चांगलंच वळण असणार, चांगलाच मुलगा असणार, कारण संस्कार तसे त्यांनी दिले होते. एवढं सारं कुणाच्याही नशिबात नसतं सहजासहजी. आजच्या काळात एक लग्न जमवायचं सुद्धा नाकी नव येतं काहींसाठी. मामा स्वतःसाठी तुम्ही जगायचंच राहून गेला, मामा स्वतःसाठी तुम्ही जगायचंच राहून गेला. सर्वांची मनं राखता राखता तुम्ही स्वतःलाच विसरून गेला. वयाच्या 58 वर्षापर्यंत जबाबदारीने भावांसाठी आणि बहिणींसाठी बाप होऊन तुम्ही राहिला. वयाच्या 58 वर्षापर्यंत जबाबदारीने भावांसाठी आणि बहिणींसाठी बाप होऊन तुम्ही राहिला. भाऊ आणि बहिणींनी, मुलं आणि पुतण्यांनी, भाचे यांनी सुद्धा तुमच्या शब्दाच्या पुढे कधी पाऊल नाही ठेवला. म्हणूनच यशस्वीपणे जबाबदारी पार पाडून सर्वांना सुखाने संसार करायला तुम्हाला पाठबळ सुद्धा नक्कीच मिळाला. थोरला असूनही हृदयातील हंबरडा कधीच फुटू नाही दिला. मामांकडे पाहिलं की मामा कठोर दिसायचे, एवढे कठोर त्यांच्या जवळ जायची एकाही मुलाची ताकद नव्हती. 25 मुलामध्ये मी जायचो चटकून, कारण मला ते जवळ करायचे. मामा थोरला असूनही हृदयातील हंबरडा तुम्ही कधीच फुटू नाही दिला. पण कधी कधी मामा तुम्ही नात्यांसाठी मन मोकलून हो रडला. पण कधी कधी मामा तुम्ही नात्यांसाठी मन मोकलून हो रडला. हक्क असून सुद्धा तुम्ही कधीच नाही दाखवला. चुकला नसताना सुद्धा माघार घ्यायला पाहिलीच फक्त नाती तुम्ही आता. शेवटी शेवटी नाते सांभाळ करताना करावी लागली तुम्हा तारेवरची कसरत बहुधा. शेवटी शेवटी नाते सांभाळ करताना करावी लागली तुम्हा तारेवरची कसरत बहुधा. जगच बदलले आता, त्याला पर्याय काही नाही आता. मामा स्वार्थी जगात आजकाल कुणीच नाही हो कुणासाठी. आजचं जग हे स्वार्थी आहे. मामा स्वार्थी जगात आजकाल कुणीच नाही हो कुणासाठी. जे काही तुम्ही आपल्या आयुष्यात कुटुंबासाठी केलं ते कधीच इथून पुढं कुणीच करू शकणार नाही एवढं निस्वार्थपणाने. सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला आज तुमच्या ही समोरची गर्दी पाहून एवढंच म्हणा, सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला तुम्ही मनापासून आभार माना सर्वांचे.
सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला तुम्ही मनापासून आभार माना सर्वांचे. माणुसकी, कर्तव्य आणि नात्यांमधील प्रेमाची तुमच्याकडूनच मिळू शकेल संस्कारूपी शिदोरी. आयुष्यात खूप जगलात तुम्ही कुटुंबासाठी आणि दुसऱ्यांसाठी. आयुष्यात खूप जगलात तुम्ही कुटुंबासाठी आणि दुसऱ्यांसाठी. आता मात्र सेवानिवृत्तीच्या नंतर तुम्ही जगा निवांत मात स्वतःसाठी. मामा आमच्या मामेलाही स्वाभिमानाने जगू द्या कधीतरी. मामांनी सांगितलं मामीचं आतापर्यंत वर्णन. मामा आमच्या मामीलाही स्वाभिमानाने जगू द्या आता कधीतरी. खूप सोसलं तिला कुटुंबासाठी आणि तुमच्यासाठी. तिलाही स्वच्छंदी फुल पाखरू होऊ द्या कधीतरी. तिलाही स्वच्छंदी फुल पाखरू होऊ द्या कधीतरी. भाऊ झाले, बहिणी झाल्यानंतर पुन्हा मुलं सुनाही आल्या. भाऊ झाले, बहिणी झाल्यानंतर पुन्हा मुलं सुनाही आल्या. संसाराची चक्र चालूच राहणार आहे. नात्यांच्या परिसीमा आपणा सांभाळायच्याच आहेत. जीवनात संसाराचा गाडा चालूच राहणार आहे. जीवनात संसाराचा गाडा चालूच राहणार आहे. पण खरं सांगू का, आजच्या कलियुगात कितीही चांगलं वागलं, आजच्या कलियुगात कितीही चांगलं वागलं आणि कितीही कुणासाठी काही केलं तरी मरेपर्यंत चांगलं कोणालाच कोणी म्हणणार नाही. म्हणूनच विचार करायचा सोडून द्या. म्हणूनच विचार करायचा सोडून द्या, आनंदाने जगून घ्या. जीवन एकदाच आहे, त्यासाठी सेवापूर्तीनंतर स्वतःसाठी वेळ द्या. त्यानंतर जीवन एकदाच आहे, त्यासाठी सेवापूर्तीनंतर स्वतःसाठी वेळ द्या. धन्यवाद. आजच्या या सेवापूर्तीच्या सपत्नी गौरव समारंभाच्या प्रसंगी एवढंच सांगेन की मामा शिक्षक झाले आणि म्हाळुंगे पडवळला नोकरीला लागले आणि मगाशी त्यांनी सांगितलं की मी भाच्याला नेलं. मला आठवीला सोमवारी सकाळी तिथं सोडलं. 8 दिवस मी तिथं बळबळ काढले, कारण मामा एकटे हाताने स्वयंपाक करायचे आणि मी त्याच्यामध्ये तिसरा, म्हणजे स्वतः स्वयंपाक हाताने करायचे. भाच्याला तिथं नेलंय. मुलगी असतो तर मी काहीतरी करू लागलो असतो, पण मुलगा असल्यामुळे मला काही जमत नव्हतं. आणि अशा प्रसंगामध्ये इतकं मोठं धाडस फक्त भाच्यासाठी कुणी करू शकत नाही. आताचा मामा आणि पूर्वीचा म्हणजे जुन्या काळातला मामा त्यातला फरक जर घेतला तर ह्या मामासारखा मामा आयुष्यात आम्हाला कधी मिळणार नाही. कारण एवढ्या मोठ्या माणसांसाठी जीव तळमळीने देणारा, सगळ्या भाच्यांसाठी, सगळ्या पुतण्यांसाठी, सगळ्या भावांसाठी मन मोकळून राहणारा हा मामा आम्हाला पुन्हा कधी मिळेल याची शाश्वती नाही. पण आता जो मामा आहे तो मामा म्हणजे मामाच आहे. आताच्या आपण म्हणतो की श्रीकृष्णासारखं हृदय असणारा, सगळ्यांच्या प्रेमाने भरलेला हा मामा वरून जरी कठोर दिसत असला तरी आतून मात्र इतका भावनिक आहे की हा भावनिकपणा फक्त आम्ही जवळचीच माणसं आम्ही हे करू शकतो. आणि या मामांना या सेवापूर्तीच्या नंतर उर्वरित आयुष्य सुखा समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशा प्रकारची परमेश्वराला विनंती करतो. आणि आजच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आमचे मित्र संतोष तरंगे सर यांच्या मॅडमनाही धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. काही रयत सेवक बंधूंनाही आपले विचार.